नमस्कार. मोठ्याबाई आणि इंदू एकत्र आलेले असतात. मोठ्याबाई इंदूला म्हणतात, इंद्रायणी, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला हार मानायची नाही. आपल्याला आपल्या कुटुंबाला वाचवायचं आहे आणि मी माझ्या अधोक्षजची शपथ घेऊन सांगते, जे काही बोलते ते खरं आहे. तेव्हा इंदू बोलते, हो मोठ्याबाई, माझा तुमच्यावरती विश्वास आहे. आता तुम्ही माझ्यासोबत आहात म्हटल्यावरती आपण दोघी मिळून त्या श्रीकलाला धडा शिकवू. त्या श्रीकलाची सगळी कारस्थानं आपण घरच्यांसमोर उघड करू. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू आणि अधोक्षज घर सोडून जात असतात. तेव्हा मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, इंदू थांब, तुला कुठेही जायची गरज नाही आणि अधोक्षज तुला माझी शपथ आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई गोपाळला म्हणतात, गोपाळ, या घरावरती काही तुझाच हक्क नाही आहे, माझ्या अधोक्षजचा सुद्धा हक्क आहे. ही गोष्ट तू विसरू नकोस. तुझी बायको चुकीचं वागते, तुला पटत नाही आणि ते इंद्रायणीला दिसतंय आणि इंद्रायणी ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतीये, पण तरीसुद्धा आपला विश्वास बसत नाही, म्हणून तिने काय या घरातून बाहेर जायचं का? हा कुठला न्याय? आणि अधोक्षज, तू जे काही करतोस ना ते चुकीचं करतोयस. प्लीज अधोक्षज, प्लीज स्वतःला सावर, कारण तुझ्या या गोष्टी मला पटतच नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. तर इकडे व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज, इंद्रायणी, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, नाही, ही रोज रोजची भांडणं, हा रोज रोजचा क्लेश खरोखर मला खायला उठतो. मला खरंच कंटाळा आलाय या सर्व भांडणांचा. प्लीज प्लीज या सर्व गोष्टी बंद करा आणि आम्हाला दोघांना इथून जाऊ द्या. व्यंकट काका प्लीज, तू तर आम्हाला थांबवण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज, पण माझं ऐकून तरी घे. तेवढ्यात लगेच इंदू बोलते, आदू, आदू खरंच सॉरी आदू, हवं तर मी सगळ्यांची माफी मागते, पण प्लीज आदू, आपण हे घर सोडून नको जाऊया. तेव्हा अधोक्षज बोलतो, माझा तुझ्यावरती विश्वास नाही राहिला. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, पण माझा विश्वास आहे तिच्यावरती, ती यापुढे असं काही वागणार नाही, स्वतःच्या तोंडाने सांगते ना, मग उगाच आता विषय ताणू नकोस. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू ही शेवटची संधी आहे तू. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो ही शेवटची संधी, या संधीचा नक्कीच मी फायदा करून घेईल, माझ्याकडून अशी कोणतीच चूक होणार नाही. तेव्हा अधोक्षज स्वतःची आणि इंदूची बॅग घेऊन बेडरूममध्ये निघून गेलेला असतो.
तर इकडे मात्र इंदू आणि मोठ्याबाई बोलत असतात. तेव्हा मोठ्याबाई म्हणत असतात, त्या श्रीकलावरती आपण पहिली मात तर केली, पण आता मात्र आपण शांत बसायचं नाही. आता त्या श्रीकलाला धक्का बसेल जेव्हा ती तुला इथे बघेल आणि तिला धक्का बसलाच पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, तिला तर धक्का बसणारच आणि तो असा तसा नाही तर चांगलाच धक्का बसणार. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकला खूपच खुश असते. व्यंकू महाराज समोरच बसलेले असतात. श्रीकला त्यांना बघते आणि स्वतःशीच बोलते, नक्कीच इंद्रायणी आणि अधोक्षज हे घर सोडून गेले म्हणूनच यांचा चेहरा पडला असणार. म्हणून श्रीकला लगेच व्यंकू महाराजांजवळ जाते आणि त्यांना म्हणते, बाबा बाबा मला समजतंय तुम्हाला किती त्रास होतोय ते, पण बाबा प्लीज प्लीज गोष्टी समजून घ्या, असं नका करू बाबा. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, काय झालंय तुला श्रीकला? श्रीकला मला या सर्व गोष्टींचा आता त्रास होतोय, प्लीज या सर्व गोष्टी थांबव आणि उगाचच गोष्टी वाढवू नकोस. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्यानी बोलते, पुरे, मला आता काहीच ऐकायचं नाही बाबा, मला माहिती आहे इंद्रायणीताई आणि अधोक्षज दादा हे घर सोडून गेले म्हणून तुमच्या मनाला लागलंय, पण बाबा तुम्ही काळजी करू नका, मी त्यांना हवं तर घरात घेऊन येते, मी त्यांना समजवते, त्यांची समजूत काढते, हवं तर मी हातापाया पडते, पण इंद्रायणीताईंना मी घरात घेऊन येईनच. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला श्रीकला अगं थांब बाळा, काय बोलतीयस तू? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा तुमच्या चेहऱ्यावरचं उडालेलं हसू मला नाही बघवत, बाबा प्लीज तुम्ही शांतता घ्या, अजिबात तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका बाबा, बाबा प्लीज तुम्ही शांत राहा. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराजांना काय झालंय श्रीकला? तेव्हा लगेच श्रीकला चांगलीच दचकते, कारण इंद्रायणीचा आवाज तिच्या कानावरती पडलेला असतो. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्यानी बोलते, इंद्रायणीताई तुम्ही इथे कशा काय? तुम्ही तर हे घर सोडून जाणार होतात ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो आम्ही हे घर सोडून जाणार होतो, पण आता मात्र जाणार नाही आहोत, आता मात्र आम्ही इथेच राहणार आहोत. हे ऐकल्यानंतर श्रीकला चांगलीच घाबरलेली असते. ती म्हणते, काय तुम्ही इथे राहणार? पण तुम्ही तर या घरातून बाहेर जाणार होतात. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय झालं श्रीकला, तुला आवडलं नाही का आम्ही इथे राहणार आहोत ते? श्रीकला तू असा विचार का करतेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, प्लीज प्लीज इंद्रायणीताई तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका. इंद्रायणीताई तुमच्या या गैरसमजामुळे उगाचच भांडणं होतात. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही नाही श्रीकला, मला कोणताच गैरसमज करून घ्यायचा नाही आहे. श्रीकला मी तुझी हात जोडून माफी मागायला आली आहे, मला माफ कर, यापुढे मी तुझ्या कोणत्याच गोष्टींमध्ये पडणार नाही.
तेव्हा श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला लगेच इंदूचे हात धरते आणि म्हणते, इंद्रायणी ताई अहो कशाला माफी मागताय, तुम्हाला तुमच्या चुकांची जाणीव झाली ना, मग सगळं संपलं. इंद्रायणी ताई तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा लगेच इंदू श्रीकलाला मिठी मारते आणि श्रीकलाच्या कानात पुटपुटते, श्रीकला आता तुझे दिवस भरलेत. इतके दिवस सगळ्यांसमोर तुझ्यावरती आरोप करत होते, पण यापुढे गोड बोलून काटा काढणार. श्रीकला तुझ्यासारखीच खेळी तुझ्यावरती पलटवणार, कारण ही इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर आता सज्ज झाली आहे. हे ऐकल्यानंतर श्रीकलाला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तुम्ही दोघी अशाच गुण्या गोविंदाने राहा, एवढंच तर आम्हाला पाहिजे, बाकी काही नकोय. प्लीज इंदू, यापुढे असं काही घडता कामा नये. तेव्हा इंदू बोलते, खरं सांगू का व्यंकू महाराज, पुढे असं काही होणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितच घडतील. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकला तावा तावात पोपटरावांना भेटायला आलेली असते, पण त्याच वेळेला मोठ्या बाई आणि विंजे सरकार आणि इंदूने मिळून डाव रचलेला असतो. मोठ्या बाईंनी विंजे सरकारांना श्रीकलाच्या पाठीपाठी जायला सांगितलेलं असतं. श्रीकला त्याच अडगळीच्या खोलीच्या तिथे आलेली असते आणि ती तावा तावात आल्यानंतर पोपटराव म्हणतात, श्रीकला श्रीकला अगं काय झालं? अगं तू तर खुश होतीस मगाशी, तुझा डाव यशस्वी झाला म्हणून, आणि आता तर तू नाराज आहेस. श्रीकला अगं झालंय तरी काय, सांगशील का? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस आता मला काहीच ऐकायचं नाही. खरं सांगायचं तर मला लवकरात लवकर त्या इंद्रायणीला घराबाहेर हकलायचं होतं, पण ती इंद्रायणी तर माझ्याच माथ्यावर बसली परत येऊन. त्यावेळेला पोपटराव म्हणतात, म्हणजे म्हणजे श्रीकला तुझं काय चाललंय, तू काय बोलतेस ते मला समजत नाहीये. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा बाबा मलाच समजत नाहीये की काय करावं ते. बाबा सगळ्या गोष्टी हातातून निसटतायत की काय याची मला भीती वाटायला लागली आहे. बाबा मला कळतच नाहीये काय करावं ते. तेव्हा लगेच मोठ्या आणि मोठ्या बाई बोलतात, कळेल कळेल सगळं काही समजेल. हे ऐकल्यानंतर श्रीकला दचकते. त्यावेळेला मोठ्या बाई टाळ्या वाजवत श्रीकलाजवळ येतात, कारण विंजे सरकारांनी जेव्हा पोपटरावचा चेहरा पाहिलेला असतो तेव्हाच त्यांनी मोठ्या बाई आणि इंदूला तिथे बोलावून घेतलेलं असतं. मोठ्या बाई टाळ्या वाजवत येत असतात आणि म्हणत असतात, वा पोपटराव वा, काय खेळी खेळलीत, एक नंबर. तुम्हाला काय वाटलं पोपटराव, तुम्ही माझं घर बर्बाद करायला जाल, माझ्या घराला उद्ध्वस्त कराल आणि मी मात्र शांत बसेन? पोपटराव माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही, कारण ही आनंदी अंताजी दिग्रसकर तिच्या कुटुंबाला अजिबात काही होऊ देणार नाही. कारण ही आनंदी अंताजी दिग्रसकर काहीही करेल, स्वतःचा जीव गेला तरी चालेल, पण तिचं कुटुंब मात्र वाचणार.
तेवढ्यात मात्र मोठ्यानी इंदू बोलते, श्रीकला म्हणजे तू हे सर्व मुद्दामून करत होतीस तर? श्रीकला, तुझ्यासारख्या बाईला धडा शिकवलाच पाहिजे. श्रीकला, याची आम्हाला खात्रीच होती की तू हे सर्व करतेस ना, याच्या मागे काही ना काहीतरी नक्कीच तुझा प्लॅन असणार, हेतू असणार. पण मला एक कळत नाही, पोपटराव आणि तुझा संबंध काय? तेव्हा लगेच विंजे सरकार बोलतात, पाठराखीन बाई, अहो काय बोलताय तुम्ही? तुम्हाला साधी गोष्ट समजली नाही का? अहो पोपटराव आणि हिचा संबंध दुसरा तिसरा काही नसून फक्त आणि फक्त मुलीचा आणि बापाचा आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, अच्छा म्हणजे श्रीकला यांची मुलगी आहे तर, म्हणजे श्रीकला विश्वासघात करत होतीस तर? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, पुरे, मला आता काहीच बोलायचं नाही आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला विषय वाढवण्यात अजिबात अर्थ वाटत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची इंद्रायणी ताई, तुला काय वाटलं तू काही करशील आणि मी सहन करेन? हो, मी श्रीकला पोपटरावचीच मुलगी आहे आणि तुझ्यामुळेच माझं आयुष्य बर्बाद झालं, यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, एक गप्प बस, आणि तिच्या चांगलीच थोबाडीत मारतात. तुझी हिंमत कशी होते का माझ्या मुलीच्या बाबतीत असं काहीतरी बोलायची? इंद्रायणी जरी माझी सून असली तरी सुद्धा ती माझी मुलगी आहे. एकच लक्षात ठेवायचं श्रीकला, तुला काय वाटलं तू इंद्रायणीच्या बाबतीत जे काही करशील आणि ते मी शांतपणे बघेन? तर अजिबात नाही. श्रीकला, मला तेव्हाच तुझा संशय आला होता जेव्हा तू वेड्यासारखं वागत होतीस. श्रीकला, मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही आहे आणि श्रीकला या विषयावर तर मला बोलायचंच नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते. त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त, आता मला हा विषय वाढवायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करायचा आहे आणि जर का हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरंच होईल. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय बंद करा आणि उगाच विषय वाढवू सुद्धा नका. तेव्हा लगेच मोठ्याने मोठ्या बाई म्हणतात, पोपटराव खेळी अगदी मस्त खेळला होतात, पण तुम्हाला काय वाटलं तुम्ही काहीही खेळाल आणि तुमच्या या खेळाला प्रत्युत्तर भेटणार नाही? मिळालं ना प्रत्युत्तर, कारण इंद्रायणी आणि मोठ्याबाई मिळून तुला चांगलाच धडा शिकवणार. आणि त्याच वेळेला मोठ्याबाई इंदूला बोलतात, इंदू धर हिच्या झिंजा आणि घे हिला सर्वांसमोर. आणि इंदू आणि मोठ्याबाई पोपटराव आणि श्रीकलाच्या झिंजा उपटत त्यांना फरफटत सगळ्यांसमोर घेऊन आलेले असतात. तेव्हा मात्र त्यांची बोलतीच बंद झालेली असते.
मोठ्या बाई आणि श्रीकला खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आत्ता मात्र तुम्ही बघा तुमची कशी वाट लावते ती. इकडे तर आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज गोपाळला म्हणत असतात, गोपाळ आता तू सुद्धा सर्व राग सोड, कशाला उगाच सर्व राग पकडतोस. आणि तसंही गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काहीही झालं तरी राग धरायची गरज नाही. प्लीज गोपाळ प्लीज, सगळ्या गोष्टी शांततेने घे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, नाही, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा, कारण उगाचच गोष्टी वाढायला नकोत. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच पोपटराव मोठ्याने बोलतात, आता सगळं काही समाप्त झालंय. तुला काय वाटलं मोठ्या बाई, तू काही केलंस आणि तुझ्या या डावामध्ये आम्ही अडकलो तर असं होणार नाही. मोठ्या बाई आता तुझ्या आयुष्याची वाट लागणार आणि तीही माझ्या पद्धतीने. तेव्हा मात्र खूपच राग मोठ्या बाईंना आलेला असतो आणि मोठ्या बाई पोपटराव आणि श्रीकलाला जोरामध्ये दिग्रजकरांच्या घरात आणतात आणि जोरात फेकतात. तेव्हा श्रीकला चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, मोठ्या बाई हे काय चाललंय तुमचं? तुम्ही असं वागू शकत नाही मोठ्या बाई, तुम्ही माझ्या बायकोला असं का फेकलत? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता उगाच गोष्टी ताणायची गरज नाही, आता या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद कर गोपाळ. गोपाळ तुझ्या बायकोला मी जोरात फेकलं कारण तुझ्या बायकोची सगळी कारनामं माझ्या समोर आलेत आणि काही झालं तरी सुद्धा मी आता या गोष्टींना माफ करणार नाही. तू आता फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, आधी या श्रीकलाला विचार, श्रीकलाने काय केलंय ते. तेव्हा गोपाळ बोलतो, काय चाललंय? आधी तुमच्या सुनेनी आणि आता तुम्ही माझ्या बायकोवरती आरोपच करायचं ठरवलंय का? कारण मला तुमच्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय मोठ्या बाई. मोठ्या बाई प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्याच बायकोला टार्गेट का करताय? प्लीज प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ अरे तुझ्या कडेला टाकलेला माणूस तरी बघ नक्की कोण आहे ते. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, त्या माणसाशी माझा काय संबंध, तुम्ही का असं वागताय? तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ जरा शांत हो आणि जरा बघ तुझ्या समोर टाकलेला माणूस कोण आहे तो. आणि खरोखर त्याच वेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, कोण आहे? आणि गोपाळचं लक्ष तिकडे जाताच पोपटरावला बघून त्याला तर धक्काच बसतो. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, पोपटराव तू तू इथे कसा काय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, आता तू जावई आहेस त्यांचा म्हटल्यावरती ते इथे येणारच ना. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, काय मी आणि जावई? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी बस झालं, वहिनी तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी जे खरं आहे ना तेच मी बोलतीये. व्यंकट भाऊजी तुम्हालाच गोष्टी कळत नाही आहेत. अहो तुमचा मुलगा याच माणसाचा जावई आहे. अहो ही श्रीकला त्या त्या दुसऱ्या माणसाची मुलगी नसून या पोपटरावची मुलगी आहे, जी आपलं घर उद्ध्वस्त करायला आली आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना धक्काच बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता व्यंकू महाराज आणि गोपाळ काय निर्णय घेतील? श्रीकलाला घराबाहेर हकलतील का? आणि मोठ्या बाई इंदूची ही खेळी तुम्हाला आवडली का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.